आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात मराठी माध्यमाच्या वडगाव शाळेत अवतरले बाल वैज्ञानिक. दप्तरमुक्त शनिवार निमित्त बनवल्या ब्रेन कॅप. रायगड जिल्हा परिषदेची ग्रामीण उत्कृष्ट शाळा वडगाव या शाळेतील शिक्षक सुभाष राठोड यांनी अगस्त्या फाउंडेशनने घेतलेल्या विज्ञान विषयाच्या प्रशिक्षणानंतर शाळेत दप्तरमुक्त शनिवारसाठी ब्रेन कॅप बनवण्याचा उपक्रम घेतला. यावेळी मुलांनी व सर्व शिक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत सहभाग नोंदवला. चौथी ते आठवीच्या मुलांनी कृतीयुक्त पद्धतीने तयार केलेल्या ब्रेन कॅप शनिवारी गावातील लोकांसाठी वेगळंच आकर्षण होतं. सर्व मुले व शिक्षक डोक्यावर कॅप घेऊन घालून शाळेतून निघाले. या उपक्रमाचे पालक व ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. सुभाष राठोड सर हे नेहमीच काहीतरी छान उपक्रम शोधून काढत असतात, त्यामुळे शाळेचे शैक्षणिक आकर्षण कायम राहते, असे गौरवोद्गार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा करुणा रवींद्र ठोंबरे यांनी काढले. सिप्ला व अगस्ता फाउंडेशनकडून याबाबत प्रशिक्षण मिळाले, त्याचा मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी फायदा होतो आहे. छोटे छोटे प्रयोग मुले आनंदाने करत आहेत. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, असे मुख्याध्यापक शाळा वडगाव सुभाष राठोड यांनी सांगितले आहे.